नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, डीएमने मनातील भडास बाहेर काढली. आपली रिंग मोठी करण्यापेक्षा जरांगे यांनी मोठी केलेली रिंग पुसण्यात धन्यता मानली. एक लाख बेचाळीस हजारच्या लीडने निवडून आलो. डीएमचा अहंकार की दुखवलेला इगो? नेमके काल कोण बोलत होतं? आधी पंकजा, आता भुजबळांचं स्टेज. डीएम मध्येच घुसून गडे मुदंडे बाहेर काढतात, पण वाल्मिक कराडवर बोलत नाही. जरांगेंना अंगावर घ्यायचं ठरवलं तर सामना बरोबरीचा होईल. उद्यापासून जरांगे पर्यटन बदलतील. नेमकी घडलं काय तर रात्रीच्या दोन ते अडीच वाजता धनंजय मुंडे हे मराठ्यांच्या भीतीने मनोज जरांगे यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी त्यांच्यासमोर हातपाय जोडले होते. तेच डीएम तुम्हाला दोन टक्क्यातही ठेवणार नाही असं आव्हान मनोज जरांगेंना देत आहे. अशा चर्चा आता सोशल मीडियावर सुरू झाल्या. धनंजय मुंडेंना नेमकी मनोज जरांगेचा राग कशासाठी? दोन वर्षापासून मनोज जरांगे सेम मागणी करताय, अशाच पद्धतीने आंदोलन करताय. धनंजय मुंडे तेव्हा मूग गिळून गप्प का बसले होते, असा प्रश्न धनंजय मुंडेंना मराठा आंदोलक विचारतात. मनोज जरांगे यांच्यावरती बोलताना धनंजय मुंडेंची जीभ घसरली. आपण समाजासाठी मैदानात आलो हे सांगत असताना वाल्मिक कराडवरती मात्र धनंजय मुंडे बोलत नाहीत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नेमकी घडलं काय यावरती धनंजय मुंडे बोलत नाही. करुणा शर्मा तिकडून ओरडून ओरडून सांगते की माझ्या बहिणीवरती बलात्कार डीएम करणार डीएमनेच केला, मात्र त्यावरती गेल्या दोन ते तीन वर्षापासून धनंजय मुंडे काहीच बोलत नाही. करुणा शर्मा आजही बऱ्याच काही बोलताय, मात्र त्यावरती देखील धनंजय मुंडे बोलत नाही. फक्त आपलं मंत्रीपद गेलं आणि मंत्रीपद जाण्यासाठी मराठा आणि जरांगे फॅक्टर कारण आहे हे समजून मनोज जरांगेंवरती धनंजय मुंडेंनी भडास काढली असा प्रश्न आणि आरोप धनंजय मुंडेंवरती लागलेत. हैदराबाद गॅजेटला ओबीसी समाजातून विरोध होतोय. हे गॅजेट रद्द करण्याची मागणी ओबीसी समाजाची, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणे देण्यात या येऊ नये अशी भूमिका समाजाची. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आज बीडमध्ये महाएल्गार सभेचं आयोजन करण्यात आलं आणि यामध्ये धनंजय मुंडेंनी बऱ्याचशा टीका केलेल्या होत्या. आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जातीचे लोक एकत्र नांदत होते. दोन वर्षापासून एका व्यक्तीने एका वृत्तीने, मी समाज म्हणत नाही, O B C S T S C असे मराठा समाजात अंतर पाडायला पाडलंय. हे अंतर कुठून पडलं? आज माझी मराठा समाजाला नम्र विनंती आहे की हे अंतर फक्त दोन समाजात पडलेला नाहीये, तर तुम तुमच्याशीही तो दगाफटका करत आहे. उदाहरणार्थ सांगतो की स तेरा कोटी जनतेसमोर यावं. खरा फायदा मराठ्यांचा ओबीसीत नाहीये, त्यांचा फायदा ई डब्ल्यू एसमध्ये आहे. ओबीसीत काय यायचं आहे तर मूठभर लोकांना सरपंचापासून राज्याच्या नेतृत्वापर्यंत जायचं, यांना पेटवायचं असा हल्लाबोल धनंजय मुंडेंनी जरांगे पाटील यांचं नाव न घेता त्यांच्यावर केलाय. पुढे बोलताना त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्र्यांची I my काढली, भुजबळ साहेब आणि माझं तर सगळंच काही काढलं, मला तर कुठे कधीपासून पड कधीपासून पाडीन पाडीन म्हणतोय, भुजबळ साहेबांना देखील म्हणतोय.
तर अरे एक लाख बेचाळीस हजार मतांनी मी निवडून आलोय, पाडतो पाडतो म्हणाला हे बरोबर नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. आज आपल्या ओबीसीचा आरक्षण न्याय हक्कासाठी हा महाएल्गार मेळावा आपण सादर केला आहे. त्याचबरोबर आरक्षण कोणाला देऊ नये, देण्यात येऊ नये, डोके दगेबाज माणूस समजायचं, दुसऱ्या सब दुसऱ्यांना संपवतो म्हणतो, धनगरांचं एकोणावीसशे चौऱ्याण्णवला दिलेलं आरक्षण काढलं, जी आर तुला कळतो का? वंजाराचे हे आरक्षण काढतो, पण आज शपथ घ्या, आसपासातली अटीतटीची लढाई नगरपंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक आहे. यावेळी मुंडेंनी म्हटलंय, मुंडेंचा ट्रोक एवढाच होता की नेमकी मुंढांना ओबीसीचा कळवळा होता की आत आतापर्यंत दुखवलेला इगो की अहंकार, नेमकी धनंजय मुंडेंचं काय बोलणं होतं हाच प्रश्न तयार झालेला आहे. मुळात प्रश्न असा झाला की यावरती ज्यावेळेस धनंजय मुंडेंनी विखेरी टीका केली त्यावेळेस मात्र जरांगेंनी चांगलाच समाचार घेतला. दोन ते तीन दिवसापूर्वीच करुणा शर्मा माझ्याकडे आल्या होत्या, माझ्याकडे यांचं सगळं काही गबाडे सांगितले होते, मात्र मी म्हणालो की मी घरातल्या वादात पडत नाही, आईबाईच्या आईबाईच्या अडून वार करायचं नाही, मराठे समोर येऊन छातीवर वार करतात. आता जरांगे म्हणाले की मी असंही त्यांना सांगितलं की मी मागे हटणार नाही. एकंदरीतच बघायला गेलं तर आता मॅटर खूपच जास्त वाढलेला आहे, यातून सुटणं खूप कठीण आहे असं दिसून येतंय. त्यामुळे धनंजय मुंडे विरुद्ध मनोज जरांगे, जरा भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे आणि आणखीन अनेक लोक ते आहेत ते मना मनोज जरांगेंना रोखण्यासाठी समोर येतील. एवढंच काय तर एकीकडे बघितलं तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती जी टीका केलेली झाली, ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, S C S T, Vanjara सगळे जातीपातीच्या राजकारणामध्ये गुंतले असून इथून दिसून दिसून येते. पुढे जायचं असं ठरवलं की हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.